नाशिक या ठिकाणी आमरण उपोषणासाठी जे उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले बसलेले आहेत, त्यांनी परिचारिका महिलांच्या जो पगारवाढीचा जो प्रश्न आहे या संदर्भात सविस्तर माहिती दिंडोरी लोकसभेचे खासदार साहेब भास्करजी भगरे यांच्यासमोरच प्रश्न उपस्थित केला. तसेच परिचारिका महिलांना परमनंट करण्यात यावं, तसेच सहा सहा महिने परिचारिका महिलांचे पगार अडवले जातात, त्यांना देखील पगार वेळेवर देण्यात यावे आणि परिचारिका महिलांचे तोपर्यंत पगारवाढ होत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे होत नाहीत, असा इशारा यावेळेस उपोषण कर उपोषण कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले यांनी थेट दिलेला आहे. दिंडोरी लोकसभेचे खासदार यांनाच इशारा दिलेला आहे आणि लवकरात लवकर आमची मागणी लोकसभेमध्ये देखील मांडण्यात आली, अशी मागणी यावेळेस अनुभव असल्याने केली आहे. साहेब संस्थेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष संगीताताई संस्था महाराष्ट्र सदस्य मंगलताई माळेकर, तसेच आई संघटना प्रणित आई श्री परिचारिका महाराष्ट्र राज्य रंजनाताई आहेर, वनिताताई अहिरे, तसेच अनेक स्त्री परिचारिका महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि दिंडोरी लोकसभेच्या खासदारांनी सांगितलं आहे, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, असा ठाम विश्वास यावेळेस दिंडोरी लोकसभेचे खासदार यांनी थेट सर्वांसमोर प्रश्न दिलेला आहे. तरी देखील कुपोषण उपोषण कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले यांनी ठामपणे सांगितलेलं आहे, जोपर्यंत जागेवरती निर्णय भेटत नाही तोपर्यंत मार्ग आणि हटत नाही, कारण की आम्हाला लेखी स्वरूपात न असतं नको आहे, असाच एक विचारच यावेळेस उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांनी दिलेला आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आदेश वानखेडे, नाशिक.